Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नमस्कार, महाराष्ट्र टी व्ही नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटायला आलो आहे जे कामगारांसाठी अहोरात्र झटणारे, कामगारांच्या प्रश्नांना अ, जागणारे, कामगारांसाठी काम करणारे व कामगारांसाठी सदैव तत्पर त्यांच्यासाठी राहणारे असे आर एम एस राष्ट्रीय मजदूर संघाचे पुणे जिल्ह्याचे माथाडीचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब देवकर. आज यांची आपण मुलाखत घेणार आहोत की ते जे कामगारांसाठी झटत आहेत, कामगारांचे प्रश्न, कामगारांची तळमळ, त्यांची काम करण्याची पद्धत, कामगारांना काम करताना ज्या अडचणी समोर जात आहेत त्या अडचणींना कसा मार्ग काढावा यासाठी ह्यांचे करायचे प्रयत्न, ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपण त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर जाणून घेऊया अण्णासाहेबांबरोबर आपण.
पुणे जिल्ह्यात माथाडीचं काम करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सुरुवातीला माथाडी बोर्डापासून अडचणींचा सामना करावा लागतोय. आत्ता माथाडी बोर्डात अपुरा अधिकारी अधिकाऱ्यांचा पुरवठा, इन्स्पेक्टर नाही, त्याच्यामुळं गोडाऊन मालक आणि कंपन्या हे इनलिगल पद्धतीने काम करतात. अशी बरीच प्रकरणं आमच्या समोर आलेली आहे आणि हे सगळं आम्ही लिगल करणार करताना, कामगारांना न्याय देताना चांगल्या कामगार नेत्यांना अडचणीत आणण्याचं काम कामगार कंपन्यांकडनं आणि वेअरहाऊस वेअरहाऊस चालकांकडनं होतं. त्यात काही गावगुंड असतात, गाव गावातले पुढारी असतात, काही राजकीय लोक असतात. कामगारांना न्याय न न देता त्यांची पोळी ते भाजून घेत असतात. अनेक प्रकरणं माझ्यासमोर आलेली आहेत. आत्ताच निप्पॉन पेंटला आग लागली, तिथं आजूबाजूची दोन तीन गोडवानं जळली. ही रात्री आग लागल्यामुळं तिथं मनुष्यहानी काय झाली नाही. ह्याच्या अगोदर साडी साड्याचं मोठं मार्केट आहे मंतरवाडी ते उरळी देवाची या भागात. तिथं काही कामगार आतमध्ये झोपले होते आणि आग लागली. कामगारांनी मालकाला फोन केला की आग लागलेली आहे, आम्हाला वाचवा. तर मालकाने फोन कट केला आणि सकाळी आला. सकाळी त्या म्हणजे झोपेत त्याला समजलं का नाही कामगार काय बोलले हे कळलंच नाही त्याला. आणि तिथं दोन कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. आत्ताच येवलेवाडी, कोंढव्याच्या ठिकाणी येवलेवाडी आहे, त्या येव येवलेवाडीत काचांचा कंटेनर पडून चार कामगार जाग्यावर ऑन the spot गेले, दोन जखमी आहेत. आज सुद्धा ते ससूनमध्ये आहेत. अशा अनेक घटना घडल्या. त्या कामगारांना न्याय देणार कोण? आणि काही चांगली लोक कामगार चळवळीतनं यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात, पण यांना प्रयत्न त्यांचा प्रयत्न हाणून पाडतात कामगार कंपन्या, हे यांचे असोसिएशन, आणि त्या लोकांना अडचणीत आणण्याचं काम करतात. त्यांचे वेगवेगळे गुन्हे दाखल करतात आणि खटले दाखल करतात आणि कामगार चळवळून हाणून पाडण्याचा प्रयत्न त्यांचा चालू असतो. पण आमच्यासारखे काही नेते ते शेवटपर्यंत लढा देणार आणि कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम करणार. आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत कामगारांच्या हितासाठी झटणार.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.